गोपाळपूर तालुका परळी येथे घरफोडी झाल्याची घटना दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घडली आहे. यामध्ये एक लाख एक्क्याण्णव हजार चारशे रुपयाचा ऐवज हा चोरट्यांनी लंपास केला आहे. परळी तालुक्यातील गोपाळपूर या ठिकाणी दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साडेबारा वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी हे त्याच्या घरातील सोन्या चांदीचे व नगदी असा एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार चारशे रुपयाचा ऐवज लंपास केला आहे. दरम्यान फिर्यादीच्या घराचे गेट तोडून घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश करून सदरील माल लंपास केला आहे. या प्रकरणी फिर्यादी रघुनाथ व्यंकटराव वनवे, वय बावन्न वर्ष, व्यवसाय शेती, राहणार गोपाळपूर, तालुका परळी यांच्या फिर्यादीवरून दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजून सोळा मिनिटांनी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादी रघुनाथ व्यंकटराव वनवे, वय बावन्न वर्षे, व्यवसाय शेती, राहणार गोपाळपूर, तालुका परळी, जिल्हा जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये कलम चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास परळी ग्रामीण पोलीस हे करत आहेत, अशी माहिती आज नऊ एप्रिल रोजी ब मंगळवारी पोलिसांनी माध्यमांना दुपारी चार वाजता माहिती दिली आहे.